ध्येय उद्योग समूह व दैनिक युवाध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर राणी <premises> गणेश शिनगारे यांना औद्योगिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवाध्येयेचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात पुणे येथील राणी गणेश शिनगारे यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे त्या पुणे येथे व्यावसायिक असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवनात अत्यंत संघर्ष करीत यशस्वी उद्योजिका बनल्या आहेत पर्स ज्वेलरी राख्या आसने चटई इत्यादीसारखे सीझनल उत्पादनं बनवून आपली उत्पादने दर्जेदार आणि उपयुक्त बनवीत आहेत त्यांचे उत्पादने आता देशाविदेशात अनेक ठिकाणी निर्यात होत आहेत शिवाय त्यांनी आपल्या दिव्यांग मुलाला देखील आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर सामान्य बालक बनवले उद्योजक क्षेत्रात केलेले उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार दोन जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन गांजवे चौक नवीपेठ पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे राणी गणेश शिनगारे यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी अॅडॉल पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे